नमस्कार, भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं सर्व दर्शकांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपण नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपल्या सातारा शहरामध्ये जे काही उमेदवार उभे राहिलेले आहेत, आम्ही आपले एक नशीब आजमावत आहेत, आपल्या पक्षाचं ताकद लोकांच्यापर्यंत नेऊन पोहोचवत आहेत, विकासाच्या संकल्पना मांडतायत. तर असे सगळे जे उमेदवार आहेत, तर त्या उमेदवारांच्या मनाशी नेमकेपणानं त्यांचा ह्या विकासाच्या काय संकल्पना आहेत, ही निवडणूक का लढवत आहेत, त्याच्यामागची नेमकी भूमिका काय, तर हे सगळं आपण जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. आणि त्याच मालिकेमध्ये आत्ता आपल्याकडं आलेले आहेत त्या प्रभाग क्रमांक पंधरामधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट मोनिका रविराज घोरपडे वहिनी आलेले आहेत. त्या वहिनी, आमच्या या स्टुडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तेव्हा हा जो काही प्रभाग क्रमांक पंधरा हा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये एकूण सहा हजार एकशे सहासष्टच्या आसपास हे मतदार आहेत आणि त्याच्यामध्ये स्त्रियांचं जे मतदान आहे ते तीन हजार एकशे सत्तेचाळीस तर पुरुष तीन हजार सतरा आहे. म्हणजे स्त्रियांचं प्रमाण वहिनी जास्त आहे, म्हणजे थोडं का होईना पण जास्त आहे.
जास्त. हो.
तर त्याच्यामुळे तुम तुमच्या म्हणजे तुमच्यासारख्या असा सुशिक्षित B A L L B झालेल्या ॲडव्होकेट असणाऱ्या वकील असणारे असे उमेदवार या ह्या प्रभागामध्ये म्हणजे मतदारांच्या पुढं आलेले आहेत. तर साधारणपणे मी सर्व प्रत्येक ह्याच्यामध्ये चर्चेमध्ये सांगतोय की या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान किती होऊ शकतं, पासष्ट सहासष्ट सदुसष्ट टक्के होऊ शकतं. पासष्ट टक्के मतदान झालं तर चार हजार सतरा, सदुसष्ट टक्के मतदान झालं तर साधारणपणे चार हजार सत्तर आणि अडुसष्ट टक्के मतदान झालं तर चार हजार एकशे एकतीस एवढं मतदान होईल त्या ठिकाणी, असं एक आपण अंदाज बांधला तर साधारणपणे दोन हजार एकवीसशे ते बावीसशे वहिनी मतं असतील ना तुमच्याकडं, तर तुमचा प्र तुमचा विजय निश्चित आहे.
हो.
त्यामुळे तुम्हाला सांगतो की तेवढंच तुम्हाला हे करायचं आहे. असा प्रचार आपण सर्वांच्याकडे जाऊन करतो, पण हा एक आपला ज्याला म्हणून विश्लेषणाचा भाग म्हणून आपण बोलूया. तेव्हा ज्या आत्ता आपल्याकडं ॲडव्होकेट मोनिका रविराज घोरपडे आलेले आहेत, त्यांची खूण अर्थातच कमळ आहे, त्यांचं चिन्ह हे कमळ आहे. त्या B L L B आहेत, वकील आहेत त्या. त्याबरोबरीनं माजी नगराध्यक्ष रामभाऊ घोरपडे असतील किंवा माजी नगरसेविका अनिता घोरपडे असतील किंवा अरुण माजी नगरसेवक अरुण घोरपडे असतील, त्या घर घोरपडे कुटुंबियांना एक सातारा नगरपालिकेच्या कामकाजाचा आणि तिथं प्रतिनिधित्व करायचा असा एक निश्चितपणानं त्यांना एक वारसा लाभलेला आहे. तर त्याच्यामुळं हा ह्या वारशाचा सुद्धा निश्चितपणानं ताई तुम्हाला उपयोग होणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि साधारणपणे ही आपला जो प्रभाग आहे तर तो असा उंच सखल भागांचा असा प्रभाग आहे. तर याच्यामध्ये साधारणपणे विकासाच्या काही नेमक्या समस्या काय आहेत आणि आपल्या मनामध्ये असा विकासाचा काय अजेंडा आहे की बाबा ह्या भागाचा मी हा असा असा विकास करणार आहे, तर त्या संदर्भामध्ये आपण जरा प्रे संप संवाद साधूया.
नमस्कार, मी मोनिका रविराज घोरपडे. मी श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale व श्रीमंत छत्रपती shivendrarajebhosale यांची प प्रथमतः यांची आभारी आहे की आपण मला ही संधी दिली अधिकृत उमेदवारीसाठी.
होय.
त्यासाठी मी तुमची मनस्वी आभारी आहे. माझा भाग हा उंच सखल असल्यामुळे तिथे पाण्याची समस्या प्रचंड आहे.
हं. हं, हं.
पाणी उताराने खाली जाते, मग त्यामुळे तिथे व्यवस्थित वॉल बसवणे की एकदम उताराने पाणी खाली जाऊ नये आणि उंच भागातील महि म्हणजे घरांना सुद्धा व्यवस्थित पाणी पुरवठा होईल आणि स सखल भागातील घरांना सुद्धा व्यवस्थित पाणी पुरवठा, समान पातळीवरती पाणी पुरवठा.
खाली जातं, बरोबर. हं, हं, हं. समान पातळीवरती प्रत्येकाला पाणी मिळेल.
आणि मुख्य समस्या ही पावसाळ्यातील आहे, कारण डोंगरातून जो पाण्याचा लोंढा येतो तो उताराने सर्व खाली जातो आणि तो बरेचशा लोकांच्या घरामध्ये हे पाणी शिरतं.
हो. हो, हो, हो. हं. शिरतं, बरोबर.
मग त्या पाण्याची समस्या सोडवणे हे सर्वात मोठे आव्हान माझ्यापुढे राहील आणि ते मी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
हं, हं. हं, हं, हं. आणि हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण कसं आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे किंवा त्याच्यामध्ये एक समान पातळीवरती पाण्याचं वाटप होत नाहीये या कारणामुळं ते एक समस्या सोडवण्याचा मुद्दा आहे.
ते
आणि त्याबरोबर पावसाळ्यातलाही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण पावसाळा अलीकडं आपण ढगफुटीसारखा पाऊस होतो आणि मग म्हणजे सकल खालच्या भागामधल्या घरामध्ये पण पाणी जाऊ शकतं, तर तो एक सोडवण्याचा असा तुमचा एक मानस निश्चितपणानं आहे.
हो, पावसाळ्यातील हो, खूप. हम्म. हम्म.
दुसरे मला एक असं विचारायचं आहे की आपल्या प्रभागामध्ये मला वाटतं सयाजीराव हायस्कूल वगैरे तो परिसर सुद्धा येतो, कोळी नाक्याच्या तिथला भाग सगळा येतो, पण तिथे एक ट्रॅफिकची खूप समस्या आहे, लहान मुलांना जेव्हा शाळा सुटतात त्यावेळेला खूप प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यावरती काही असं एक व्हिजनरी असं काही आपल्या मनात आहे का?
हम्म. हो. तिथे माझं मला असं वाटतं की तिथे आपण स्कायवॉक करावा.
अच्छा.
स्कायवॉक केल्यामुळे तिथले जे शाळेचे जी सुटणारी मुलं आहेत ती स्कायवॉकवरून पलीकडे जातील, पलीकडे पालक उभे राहिले म्हणजे ते त्यांना इझिली घेऊन जाऊ शकतात.
हं, हं, हं. हो. बरोबर.
त्यामुळे ट्रॅफिकची समस्या बऱ्यापैकी म्हणजे सुटेल त्यातून आणि मुलांना पण म्हणजे ट्रॅ रोड क्रॉस करायला वगैरे अडचण येणार नाही आणि त्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे.
सुरक्षित
मुलांची सुरक्षितता आपल्याला जास्त महत्त्वाची आहे.
जास्त महत्त्वाचे. त्यामुळे मला वाटतं हाही मुद्दा एक अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की आत्तापर्यंत साधारण कोणी हा विचार केलेला नाही की बाबा तिथली समस्या सोडवण्यासाठी काय करता करता येईल, तर ते तिथं आपली ती मुलं येत राहतात.
हो.
म्हणजे कधी कधी वाटतं की एखादी गाडी वरनं आली आणि समजा ब्रेक फेल झालेला असला.
हो. हो, आणि उतार असल्यामुळे कसं एकदम वरूनही गाड्या येतात, इकडून चढानी पण गाड्या येतात आणि त्यावेळेला खूपच तिथं खूपच ट्रॅफिक होते.
हो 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 हो. गाड्या येत असतात, वेगाने येत असतात.
त्यामुळे मला असं वाटतं की त्या तो म्हणजे स्कायवॉक हा झालाच पाहिजे तिथे.
झाला पाहिजे. म्हणजे स्कायवॉक ही वॉक ही एक नवीन संकल्पना आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळं आपल्या शहराच्या म्हणजे सौंदर्यात सुद्धा भर भर पडेल निश्चितपणानं त्या त्या ठिकाणी.
हो, सौंदर्यात सुद्धा भर पडेल निश्चितच.
तर त्याच्यामुळे ही एक चांगली संकल्पना आहे.
हं.
दुसरं शाहू चौक जो आहे तिथं पण मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचे अडचणी आहेत किंवा त्यानंतर तीन पुतळे त्या ठिकाणी आहेत आणि मग ते पुतळे ज्या ज्या वेळेला आपल्या आंबेडकर जयंती असते म्हणा किंवा अ, अण्णाभाऊ साठेंची जयंती असते, त्यावेळेला पण तिथं खूप असा केऑस तयार होतो.
हं. हो. हो.
तर तिथं काही असं
सिग्नल महत्त्वाचे आहेत.
हं, हं.
ट्रॅफिक रूल्स, त्याच्यामुळे ट्रॅफिक रूल्स पण फॉलो होतील.
हं, हं, हं.
सिग्नल हा महत्त्वाचा आहे, कारण तिथे खूपच ट्रॅफिक होतं. सिग्नल लागला म्हणजे तो ट्रॅफिक जरा कंट्रोलमध्ये येणार आणि हो, प्रयत्न राहील.
म्हणजे तुमचा प्रयत्न राहील.
त्यासाठी तर मी प्रयत्न तिथे आणि नाक्यावरती त्या दोन म्हणजे चौका म्हणजे ठ-, प्रत्येक चौका चौकात सिग्नल हवाच, पण ठराविक चौकांमध्ये तर कंपल्सरी सिग्नल हा हवाच आणि तो झालाच पाहिजे.
हं, हं. झालाच झाला पाहिजे. हं. नाही आणि ही पण ब ब- म्हणजे ट्रॅफिक आणि त्यानंतर ती सगळी समस्या आहे ती मोठीच आहे निश्चितपणानं.
मुलांना म्हणजे, अ, शाळेत आपल्याला, अ, म्हणजे सायकलवरून पाठवायचे तर त्यासाठी आपण म्हणजे पाठवू शकत नाही, कारण एकदम गाड्या येतात सगळीकडे.
हो, हो, हो.
आपला सातारा हा भागच असा आहे की जिकडे चढ आणि उतार आहे, मग एकदम जोरात गाड्या येतात.
उतार आहे, बरोबर.
त्याच्यामुळे सिग्नल असले म्हणजे आपण बऱ्यापैकी असं सेफ की इथे गाड्या थांबणार आहेत, इथे थांबू शकतात.
म्हणजे एखादी महिलाच कशी आईची व्य- व्य- व्यथा जाणू शकते त्या पद्धतीनं <laughs> मोनिकाताईंनी सांगितलेलं आहे की अं, त्या मुलांना सायकल द्यायची आणि ते बाहेर त्यांचा ऍक्सिडेंट झाला का तर घरात ती जी चिंता आहे किंवा असती कुठल्याही आईला अर्थात मुलाच्या सुरक्षतेबाबत, तर हा एक चांगला विचार आहे की ते सुरक्षा यंत्रणेच्या दृष्टिकोनातून सिग्नल्स आणि हे गरजेचं आहे.
<laughs> हो.
दुसरा आपला प्रभाग आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागासवर्गीय वस्ती पण आहे आणि तिथं पण अं, मला वाटतं अनेक समस्यांना तोंड त्यांना द्यावं लागतं.
हो. हो.
तर त्या संदर्भात काही तोडगा किंवा समस्येवर उपाय?
एक तर आहे सार्वजनिक अ, टॉयलेट्स, ते एकदम चांगले हवेत आणि त्याचं ॲक् अ, म्हणजे ते दर म- महिन्याला म्हणजे दोन तीन महिन्यातून तरी व्यवस्थित म्हणजे साफ झाले पाहिजेत.
हो हो.
ते साफ नसल्यामुळे बरेचसे लोक तिथे जात नाहीत, म्हणजे त्यामुळे तो एक मोठा भाग म्हणजे सार्वजनिक टॉयलेट एकदम चांगले झाले पाहिजे, म्हणजे चांगलेच झाले पाहिजेत की जेणेकरून लोकांना त्याचा अ, म्हणजे उपद्रव नाही झाला पाहिजे, लाभ झाला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. लाभही घेता येईल. हो, हो. लाभ झाला पाहिजे. होय. तो एक महत्त्वाचा
आणि उघडे जे अ, हे गटारं आहेत ती म्हणजे बंदिस्त झाली पाहिजेत.
गटार. अ, म्हणजे त्यासाठी तुमचे प्रयत्न राहतील.
म्हणजे हां, हो, प्रयत्न राहणार, म्हणजे बाकीची रोगराई कमी होते ना त्याच्याने, आरोग्याच्या दृष्टीने एकदम अ, म्हणजे चांगला हे तो.
हा निश्चित आरोग्याचाच निगडीत त्या. दुसरा भाग असा आहे की आपण साधारणपणे निवडणूक झाली, निवडून आला उमेदवार, की त्याच्यानंतर मग तो साधारणपणे प्रभागामधले जे मतदार आहेत किंवा त्यांच्याकडे फार काही तो लक्ष देत नाही म्हणा किंवा असं, पण आपल्या तुम आपल्या मनाशी अशा काही संकल्पना आहेत का की बुवा सातत्यानं तुमच्या प्रभागातल्या नागरिकांशी संपर्क राहील?
एक संकल्पना आहे माझ्या डोक्यात, ती म्हणजे जनता दरबार.
हं.
दर महिन्याच्या एक तारखेला, म्हणजे त्या आठवड्यात एक ते म्हणजे पहिल्या दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण जनता दरबार अ, लोकांसाठी म्हणजे अ, खुला घेणार, म्हणजे की त्याच्याने सगळे लोक कनेक्टेड राहतील आणि लोकांच्या काही समस्या येतील त्या आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्या सोडवण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करू.
हं, हं, हं. घेणार. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
हे आहे सर. आणि आमचं ऑफिस आहेच खाली, ते तर खुलं राहील.
हं, हं.
कधी कोणाला काही प्रॉब्लेम आला तरी म्हणजे येऊन भेटू शकतात.
आणि तुमच्या घरामधली बहुतेक सगळी मंडळी नगरपालिकेशी निगडीत राहिल्यामुळं म्हणजे समस्यांची पण तर जाण आहे, त्याचं निवारण कसं करायचं ह्याचंही निश्चितपणानं तुम्हाला
हो, नगरपालिकेत आहेत सगळे. हां. हो, आणि सगळे कनेक्टेड होते त्यामुळे बरेचसे.
हो, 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 हो. निश्चितपणानं.
हं.
तेव्हा एकूणच अ, ब- हा प्रभाग क्रमांक
सगळ्या माणसांची ऑलरेडी नाळ जुळलेली आहे, म्हणजे घरातल्यांच्या सगळ्या सगळ्या माणसांशी.
हं, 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 हं. बरोबर. आणि त्याच्यावर तुमच्याबरोबर मला वाटतं सचिन रवींद्र पाटोळे हे पण अ, सहकारी उमेदवार आहेत.
हो. हो.
तर त्यांचंही मला वाटतं की अ, ह्या संपूर्ण ह्याच्यामधला एक मोठा पाठिंबा किंवा हे तुम्हाला निश्चित असणार आहे.
हं. हं.
तर एकूण मी जसं सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीनं की एकूण सहा हजार एकशे सहासष्ट मतदार आहेत, त्याच्यामध्ये तीन हजार एकशे सत्तेचाळीस स्त्रिया आहेत. पण स्त्रियांचे मतदान जिथे जास्त आहे, स्त्रियांच्या संदर्भात अशा काही आपल्या मनाशी संकल्पना आहे का, किंवा त्यांच्या अ, व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भामध्ये किंवा त्यांच्यामधली उद्योजिका विकासासंदर्भामध्ये, तर असं काही मनाशी आहे का?
हं. त्या हं. हो आहे. एक अ, मा एक सुहासिनी कट्टा म्हणून तिथे ऑलरेडी रविवार पेठेत तो आहे, म्हणजे कट्टा तो.
बरं.
त्या क म्हणजे तिथे आरोग्य सेवा महिलांसाठी आणि म्हणजे अ, तिथे अ, औषध ठराविक हे आरोग्य सेवा थोडक्यात उपलब्ध करून देणे की जवळच्या जवळ त्यांना हे होईल.
बरं, बरं. हां. उपलब्ध होईल.
आणि रविवार पेठेच्या जवळ म्हणजे बाग बागेचा जरा हे गुरु म्हणजे गुरुवार बाग आपली आहेच आणि हा राजवाड्याचे आहे, पण तिथे महिलांना बसता येईल थोडा वेळ असं आहे, म्हणजे वेळ घालवता येईल असं एक छोटंसं उद्यान असं हवं.
हो, हो. असे एक हवं ते करायचा विचार आहे म्हणजे.
तो करायचा विचार आहे.
त्याच्याबरोबरीनं काय माहिती, मागासवर्गीय वस्ती, गरिबांची पण वस्ती आहे आणि श्रीमंतांची पण वस्ती आहे.
हो.
पण आज महिलांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, बचत गट असतील म्हणा, त्या माध्यमातून काही काही तयार करत असतात त्या, तर त्यांच्या म्हणजे असं आपण म्हणूया की गृहलक्ष्मी किंवा उद्योगलक्ष्मी म्हणून, तर त्यांना काहीतरी प्रोत्साहन म्हणून असं काही अ, मनात आहे का?
हो, बचत. हो. हो. हं. हो, बचत गटा थ्रू म्हणजे बचत गट तर आजकाल नगरपालिकेचे चालू आहेतच.
हो, हो, हो.
बचत गटातर्फे ज्या छोट्या-छोट्या म्हणजे ज्या स्कीम्स येतात त्या महिलांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्यासाठी घरगुती म्हणजे तो पॅकेजिंग, फूड पॅकेजिंग किंवा प्रोसेसिंग, म्हणजे छोटे-छोटे जे उद्योग ज्या महिला घरी घरी बसून करू शकतात ते म्हणजे करू म्हणजे त्यांना त्यांच्यापर्यंत तो उपक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
हां. हो, हो. हं. हं, हं. हां, म्हणजे आप
या बचत गटाच्या माध्यमातून तो सोयीस्कर आहे.
हो, बरोबर, बरोबर.
हां.
म्हणजे थोडक्यामध्ये जे लहान मुलांच्या समस्येच्या संदर्भामध्ये सुद्धा काम करायची त्यांची तयारी आहे आणि त्या मनाशी चांगल्या संकल्पना आहेत.
हो. हं.
त्याबरोबरीनं महिलांच्यासाठी किंवा महिला उद्योजिका सुद्धा घडवण्यासाठी अ, त्यांच्या मनाशी काही संकल्पना आहेत. त्याबरोबरीनं ज्येष्ठ नागरिक हा एक महत्त्वाचा विषय सध्या असतो किंवा आहे तो.
हो.
तर त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या ह्या प्रभागामध्ये काही उपक्रम सुरू करावा असं काही मनात आहे का?
हो, ज्येष्ठ नागरिकांसाठी मला वाटतं एक अ, वाचनालय आपल्या इथे वाचनालय नाहीच तर माझ्या माझा असा विचार आहे की एक प्रत्येक प्रभागात दोन वाचनालय तरी असावेत, निदान प्रत्येक पेठेत तरी वाचनालय असावं, की म्हणजे तिथे जाऊन लोक म्हणजे हां बसू शकतात, वेळ घालवू शकतात.
नाहीये, बरोबर. हं, हं. करेक्ट. हां, ते बसू शकतील, वाचू शकतील.
आणि मोबाईलचं त्याच्या मुलांना वाचनाची म्हणजे सगळ्यांनाच वाचनाची त्याच्या दृष्टीने आवडही होते.
गरज आहे. बरोबर.
म्हणजे मोबाईलचं त्याच्याने प्रमाण कमी होईल, मोबाईल हँडल करायचं प्रमाण थोडंसं कमी होईल वाचनाच्या.
हां, पर कमी होईल, कमी होईल निश्चितपणे. कमी होईल, कमी होईल. आणि हा खरंच अत्यंत एक अ, फार मोठा असा समस्या होऊन बसलेली आहे, की आता मग ते ज्येष्ठ नागरिक असू देत किंवा लहान मुलं असू देत, ते आपल्या मोबाईलवरती चॅटिंग किंवा बघणं, ते सगळं रील बघणं वगैरे चालू असतं.
हो. हं.
आणि वाचन संस्कृतीसुद्धा विकसित झाली पाहिजे, हाही विचार निश्चितपणानं अ, ताईंच्या मनामध्ये आहे. तर मला असं वाटतं की अ, म्हणजे ज्येष्ठ नागरिक असू द्यात, महिला असू द्यात, लहान मुलं असू द्यात, ते सर्वांच्या दृष्टिकोनातून एक सर्वांगीण विकासाच्या संकल्पना घेऊन मला वाटते तुम्ही निवडणूक ही लढवताय.
हो.
तर तुम्ही अगदी ह्या संपूर्ण प्रभा प्रभागातल्या सगळ्या नागरिकांना किंवा मतदारांना काय असं अपील कराल की त्यांनी तुम्हालाच मत द्यावे?
मी अपील हे करीन की माझ्या दृष्टीने जेवढा प्रयत्न करायला येईल मला तुमच्या समस्या निवारण करण्याचा, तो मी करणारच आहे.
हं.
आणि तुम्ही मला मतदान करा, त्याशिवाय मी तिथे जाऊ शकत नाही.
<laughs> जाऊ शकत नाही.
आणि माझं एक एक संकल्पना अशी आहे की सी सी टी व्ही बसवले पाहिजेत चौकात चौकात, की जेणेकरून महिलांच्या रात्री अपरात्री येणाऱ्या महिलांच्या सुरक्षेसाठी हे महत्त्वाचं आहे.
हा, प्रभाग. हो हो. महत्वाचं आहे, महत्वाचं आहे, महत्वाचं. तर त्याच्यामुळं पुन्हा हा एक महत्त्वाचा, म्हणजे त्यांना सांगितलं की तुम्ही अपील करा, तर त्याच्यामध्ये त्यांनी, आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की त्या म्हणजे विधी शाखेच्या अशा शिक्षित आहेत, म्हणजे वकील आहेत त्या, ॲडव्होकेट आहेत, बी एल एल बी शिक्षण झालेलं आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं की ज्या वेळेला नगरपालिकेच्या सभागृहामध्ये काही मुद्दे येतात त्यावेळेला कायद्याचं ज्ञान असणाऱ्या माणसांची तिथं गरज आहे निश्चितपणानं.
हो.
तर त्याच्यामुळं एक सुशिक्षित अशी उमेदवार ही मोनिका रविराज घोरपडे यांच्या रूपानं प्रभाग क्रमांक पंधरामध्ये shivendrarajebhosale असतील, udayanrajebhosale असतील, या नेतृत्वानं आणि पक्षानं हे ठरवलेलं आहे आणि त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं चिन्ह अर्थातच कमळ आहे. तेव्हा पुन्हा आपल्या ह्या प्रभागामध्ये क कमळ फुलेल आणि ते फुलावं अशा वहिनीसाहेब तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. <laughs> आपण मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली, माझे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
अगदी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा.
Thank you so much.